छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिन उत्साहात साजरा. जय शिवाजी सामाजिक संस्थेचा उपक्रम. आज दिनांक 6 जून सकाळी 11 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिन जय शिवाजी सामाजिक संस्था, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि इतर सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ साजरा करण्यात आला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला जलाभिषेक करून महाराजांच्या स्मारकाला माल्यार्पण करण्यात आले व छत्रपती शिवरायांच्या जयघोष जयघोष करण्यात आला. या प्रसंगी छत्रपती शिवरायांनी रयतेचे राज्य निर्माण करून तमाम रयतेला न्यायप्रिय राज्य दिले, शेतकऱ्यांना, महिलांना, पुरुषांना आत्मविश्वास दिला, बळ दिलं. अशा या युगप्रवर्तक ऐतिहासिक दिनाच्या, न भूतो न भविष्यती शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन भावी पिढीने छत्रपतींचा आदर्श घेऊन छत्रपतींच्या स्वराज्याची संकल्पना कृतीत आणण्यासाठी प्रयत्न करावा, असे प्रतिपादन दिनेश इंगोले, अध्यक्ष, जय शिवाजी सामाजिक संस्था यांनी यावेळी केले. या प्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष प्रशांत ठाकरे, सचिव गजू कमुजवार, पांडुरंग भोंगाडे, रमेश वानखेडे, सुभाष गावंडे, पंकज घाटोडे, संजय राऊत, जामवंत वारकरी, गजेंद्र जिचकार, सुधाकर ढोबळे, शकील झेडिया, राजू सोनटक्के, कांचन डवंगळे, सुधीर वानखेडे, मिलिंद बले, गजूजी चौधरी, वातू पाचबावे, दीपक भोडगे आदी मान्यवर उपस्थित होते.